माझ्या गुरुला बघून जळणाऱ्याला अजून जळू द्या.
गुरु शिष्याचं हो नात देवा, गुरु शिष्याचं हो नात देवा, शब्दाला जाऊ द्या. माझ्या गुरुला बघून जळणाऱ्याला अजून जळू द्या. माझ्या गुरुला बघून जळणाऱ्याला अजून जळू द्या. माझ्या गुरुला बघून जळणाऱ्याला अजून जळू द्या.
माझ्या गुरुला बघून जळणाऱ्याला अजून जळू द्या. माझ्या गुरुला बघून जळणाऱ्याला अजून जळू द्या. माझ्या गुरुला बघून जळणाऱ्याला अजून जळू द्या.
गुरुविन विद्या हमा नाही जगी कोणाची. गुरुविन विद्या हमा नाही जगी कोणाची. हातावर परडी आली अंबाबाईची. हातावर परडी आली अंबाबाईची. हातावर परडी आली अंबाबाईची.
हातावर परडी आली अंबाबाई. गाण्याला गेले तुझ्या गाण्याला गेले.
येवील माळ तुझ्या गाण्याला गेले. गाण्याला गेले तुझ्या गाण्याला गेले. आंबा सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी. आई सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी.
आंबा सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी. आंबा सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी.
आई सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी.
करा पिवळी.
आंबा सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी. देवी सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी.
आंबा सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी. काळू सावळी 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 ग, लावा हळद करा पिवळी.
आज बांध मंडवळी आईला करा पिवळी. बांध मंडवळी देवीला करा पिवळी.
बांध मंडवळी आईला कर पिवळी. बांध मंडवळी देवीला कर पिवळी.
ए, बांध मंडवळी आईला करा पिवळी. बांध मंडवळी देवीला करा पिवळी.
बांध मंडवळी आईला कर पिवळी. बांध मंडवळी देवीला कर पिवळी.
करा पिवळी आईला, बांध मंडवळी आईला करा पिवळी. बांध मंडवळी देवीला करा पिवळी.
बांध मंडवळी आईला कर पिवळी. बांध मंडवळी आईला कर पिवळी.
अगं आंबला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
या काळूला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, या देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
आईला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
नवरी झाली राती आई वाघावर होती.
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 रामला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. नवरी झाली राती.
आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, या देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती.
आम्हाला माझ्या हळद लावा नवरी झाली राती, देवीला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. लाव हळद आई झाली पिवळी, लाव हळद आई झाली पिवळी ग अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, काळूबाई सुंदर चाफ्याची कळी, अग अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी.
अरे अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी.
लाव हळद आई झाली पिवळी, लाव हळद आंबा झाली पिवळी ग काळूबाई सुंदर चाफ्याची कळी, अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, ए काळूबाई सुंदर चाफ्याची कळी.
अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी.
हे पाना फुलाने आईला ग सजवा, अंबाबाईला हळदी मखवा.
अंबाबाईला हळदीन नटवा, अंबाबाईला हळदीन नटवा.
पाना फुलाने देवीला ग सजवा, काळूबाईला हळदी मखवा.
ए काळूबाईला हळदीन नटवा, अंबाबाईला हळदीन नटवा.
बसती राऊळी आई माझी देवळी, बसती राऊळी जाऊन आई देवळी ग अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, काळूबाई सुंदर चाफ्याची कळी, हे अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी.
अरे अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी, अंबाबाई सुंदर चाफ्याची कळी.
हाताला हात लावा प्रत्येकाने.
उभ्या राहा, बाकीच्यांना बसा म्हणा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 झाल्या, बस झाल्या. रावडी.
तिच्या एका गुरु बहिणीला मान द्यायला लागतो ना हळदीचा. त्या ताईने लावा, तिची बहीण.
ए, तू हळद ना झाल्यानंतर सगळं ताट घेत सगळ्यांना लावायचं हळद. देवीची हळद आहे, सगळ्या बायांना थोडी थोडी दोन दोन मोठं लावायची गालाला. गालाला लावायची तर अख्ख्या मागून ठेवशील नाही.
हा, तर तिची बहीण आहे मोठी, तिला लावायला. तिला लावा.
काळजाचा तुकडा येडमाय, माझ्या गुरु माझ्या काळजाचा तुकडा. माझे मला काय करू बाई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू बाई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू बाई माझ्या कुलदैवता.
डोळे बंद कर.
ताट हात कर, गच्च डोळे बंद कर. ज्या फळात जाईल ते फळ उचलायचं. उचेल उचेल. डोळे उघड. अय्या, आंबा उचलला. द्या इकडं, चला. हे बघ, आंबा उचललेला आहे. तू वर्षातून <laughs> 2च महिने खायला भेटतो आपल्याला.
लोणचं पण नाही खायचं.
हे बघ, कसं असतं, काहीतरी घेताना काहीतरी द्यावं लागतं. सोन्यासारखी जगदंबा आणि माणसाने त्याग ह्याच काहीतरी ह्याच वस्तूचा करावं की ती वस्तू आपल्याला आवडते. जे आवडते ना त्याचा त्याग करून काय फायदा आहे? आहे का नाही? तुला आवडतं ना, त्याग केलाय. कोणासाठी केलाय? गुरुसाठी आणि देवासाठी. गुरुने देव दिला म्हणून तू ते गुरुला फळ अर्पण केलेलं आहे. फळ कधी आयुष्यभर खायचं नाही. माझ्या पाठीला डोळे नाही. बरं, तू त्या जगदंबेवरती विश्वास ठेवलाय, बरोबर आहे का नाही? मी पण देव ठेवलाय. त्याच्यामुळे हे फळ जर खाल्लं तर तू मला नाही, देवाला फसवल्यासारखं झालं. कुणाला? देवाला. आयुष्यभर फळ कधी खायचं नाही. हे फळ याचं नाही. गुरुपौर्णिमेला वर्षातून एकदा गुरुपौर्णिमा असते. गुरुपौर्णिमा येताना हे फळ 1.25 किलो घेऊन यायचं, बरोबर आहे? गुरुला व्हायला गुरुच्या आपल्या गादीचा काय अपमान असेल तो अपमान आणि हे फळ घेऊन यायचं. देवीच्या हातावर ठेवायला कोणाला तरी. आज तुला जगदंबा ही परडी आली या ठिकाणी, या चौकावर. आज आपण हे दोन मंत्र कानात घेण्यासाठी, दोन मंत्र कानात घेण्यासाठी आपण हा सगळा चौक भरून एवढा सगळा खेळ केलेला, बरोबर का नाही? तुला या चौकावरती जे काय तुझ्या अंगामध्ये संचार येतोय त्या सगळ्या देवांचे मंत्र दिलेत का? दिलेत. मंत्रच दिलेत का उद्गार दिले?
मंत्र दिले, कारण की कोणी काही काय म्हणतं, बरोबर आहे का नाही? आई राजा उदे उदे, कोणी म्हणतं ओम नमः शिवाय, बरोबर आहे का नाही? तर तुला मंत्र दिलाय ना बरोबर गुरुचा, म्हणजे ह्याचा देवाचा मंत्र दिलाय ना, तो नुसतं देणे आजच्या पुरता नाही दिलेला. ती जगदंबा तुला बसवली तिला प्रसन्न करून घेण्यासाठी. देव घरात आला म्हणजे लोकांना चला आता देव आला म्हणजे झालं काम, आपलं काय काम नाही राहिलं, देवाने सगळं आपल्याला दिलं पाहिजे. देव द्यायला येत नसतो, देव काहीतरी घ्यायला येत असतो आपल्याकडून. तुझ्याकडनं काय घ्यायला आलाय? तुझी भक्ती घ्यायला आलाय. काय घ्यायला आलाय? हा, मग आज जे मंत्र दिले ते त्याच्या बशी बसून सिद्ध करायचे, ते मंत्र पठण करायचं. त्या मंत्राने ती प्रसन्न होत असती, त्या मंत्राने ती जागृत होत असती. तिला जागृत करायचे, असे जागृत करणं काम आपलं असतं. हे आज तुला परडी आलेली हातावरती, ती परडी मध्ये नुसती येळू बांबूची करून चालायचं नाही. त्या परडीला काहीतरी महत्व आहे, ती परडी काहीतरी आईचं देण लागते, आईचं रूपच येते. आईच्या रूपात मागतो नाही आपण, म्हणतो सुवर्णाचं ताट आहे. कशाचं ताट म्हणतो? सुवर्णाचं, बरोबर आहे का ना? सोन्याचं ताट आहे. आता समज तुझ्या घरात तुझी मोठी भावकी आहे, एखादा माणूस तुझ्या घरातलं गेलं समज भावकीतलं, स्वतः का आलं तर काय करणार तू?
बरोबर.
बदलणार. बरं, मूर्ती पण बदलणार, म्हणजे परडी बदलणार, मूर्ती का
नाही. चांदीची.
ती चांदीची आहे म्हणून ती नाही बदलणार. ह्याला फक्त सुवर्णाचं ताट नुसतं नावच द्यायचं का?
नाही.
नावच द्यायचं फक्त, मनातून मानायचं नाही का?
मानायचं.
मग सोन्याचं ताट
नाही सोडत, नाही सोडत.
सोडशील का? सोन्याचं ताट करून सोडायचं असेल तर मंदिरात आणून सोड, माहित आहे का नाही?
हा.
बरोबर आहे का नाही? मग सोडणार काही?
नाही.
हा, किती सुताक येऊ इटाळ येऊ, हे सोडायचं नाही. जगदंबा सोन्याचं ताट आहे. ते लोक काय करतात, आलं सुताक आलं इटाळ, वर्षातून 2 वेळा त्यांच्या परड्या बदलणं होत्या.
हा.
हे घेतात कुठं पण देऊन टाकतात, तिथून नवीन घेऊन येतात. हे जर झाले, हे तुम्हाला 500-600 रुपयाला भेटते म्हणून तुम्ही ते आज बदलताय. त्याची किंमत 10,000 50,000 जर झाली बदलसान का? मग माणसं नको बाई, ते लांबचं आहे, जवळचं नाही. जवळचं असलं तरी माणसानं कुठं आमच्या घरात राहतो होता असं माणसांना.
हम्म.
त्याच्यामुळं लक्षात ठेव, ताट कधी सुद्धा काही बदलायचं नाही.
हा.
बदलला तुम्ही कुठं पण टाकता. आज तिला एवढ्या खर्च करून तिला घेतली आणि नेऊन तिला तुझा परत कुठं पण फेकणार, दुसरी घेऊन येणार.
हम्म.
मग बदलायचं जर असेल ना, कोण म्हणलं ना बदल, त्या चांगल्या साड्या बदलायच्या, सोन्याचा चांदीचा मुखवटा बदलायचा, घरातले देव बदलायचे, सगळ्याला सुद्धा घे, सगळ्याला इथं घे, इटाळे, बरोबर आहे का नाही?
हम्म. बरोबर. हा. हम्म.
असं कुणी काही बोलल बोलू दे, म्हणायचं माझी भक्ती आहे, बरोबर आहे का?
हम्म.
माझी भक्ती आहे, मी ते बदलू शकत नाही. लयच बाबा ते वागवण्यासारखं नाही झालं तर मला विचारायचं, त्यानुसार मग ते काय करायचं काय नाही, त्याची पहिली कुठे इल्लेवाट लावायची, व्यवस्थित त्याची इल्लेवाट लावता आली तर लावायची आणि तेव्हा दुसरं घ्यायचं, बरोबर आहे का?
हम्म. बरोबर.
जोगवा मंगळवारी पौर्णिमेला जोगवा मागायचा, अमावस्येला जोगवा मागायचा नाही.
हम्म.
नवरात्रात पण आपली परडी हलवायची नाही. नवरात्रामध्ये देव घटी बसलेले असतात, देवी घटी बसती, लोक परड्या घेतात, बाया परड्या घेतात आणि हे गावभर फिरत आहेत.
हम्म.
हे करायचं नाही. नवरात्रात परडी देवदेवारी ठेवायचा, घरातच काय ते परडी भरायची.
हं. हं.
आणि इतर वेळेस पण लई ठिकाणी मागायची गरज नाही. नियमाने आपली 5 घरं घ्यायची, फक्त महिन्यातून एकदा एका पौर्णिमेला घेतली तरी चालन, दर आठवड्याला दर मंगळवारी जायची काही गरज नाही.
हं.
एवढं महत्वाचे नियम पाळायचे. जे काय सांगितलं आज गुरुतत्वावरती राहायचं, गुरुतत्वावर जगायचं, जे काही मंत्र दिले ते मंत्र पठण करायचे.
हं. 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 हं.
बरोबर आहे?
हं.
काय नाही कळलं मला कधी पण विचार, आपण ते सांगतो, तुला सांगत जाईल.
हां, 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 हां.
बरोबर आहे का नाही? हा, आज तू एवढं सगळं एवढ्या वर्षी सगळीकडे जाऊन बघून आज तू आपल्या मंदिरामध्ये म्हणजे मला गुरु केला, काय कारण असेल?
हं. केलं. हां. खूप होते.
काहीतरी कारण असेल ना?
आहे, आहे, आहे.
सगळं बघून, सगळ्यांचं बघून आपल्या मंदिरात तू गुरु केला, बरोबर आहे का नाही?
बरोबर. हां.
का आपली शिकवणच चांगली, आपली शिकवण चांगली, आपलं सगळं देणं घेणं सगळं बघणं चांगलं आहे.
चांगलं. चांगलं.
असं नाही आज कार्यक्रम करायचा ना उद्या खीरचपातीला तुला 5 चांदीच्या भांड्याला अडवायचं. लोक म्हणतात आम्ही करतो गरीब आणि खीरचपाती झाली का मग 5 चांदीची भांडे.
बरोबर.
5 चांदीच्या भांड्यामध्ये एखाद्या गरीबाचे गणवळ होऊन जात, 2 गणमळे होते, असं आहे का काय? नाही.
हं.
दिल्या गेल्याने काय होत नाही. भरपूर लोकांनी घेतलं.
हं.
कुणी कुठल्या देवऋषांनी पुण्यामध्ये आजकाल काय केलं बघितलंय का तू? फक्त स्वतःची घरं भरली.
बरोबर.
आपलं बघून प्रत्येक जण आजकाल काय ना काय करायला लागलाय, आपलं बघूनच करायला लागलाय.
बरोबर.
आपलं पण पहिलं घरगुती होतं, आपण सगळं करून आज एवढं मोठं मंदिर कोणासाठी बांधले? तुमच्या शिष्यांसाठी बांधले. हे बघून, आपलं बघून आज उद्या सगळेच जण मंदिरं बांधतील. आणि काही काहींचे तर प्रयत्न चालू आहेत.
हं.
आपलं बघून आपल्या मंदिरात सगळं बघून ते पुढे चालू करायचं, बरोबर का?
हां.
आपली शिकवण चांगली आहे.
हं.
माझी शिकवण चांगली याचा अर्थ काय आहे की तुम्ही शिकवण नाही का तसं वागायचं नाही असं नाही.
हं.
त्या माझ्या शिकवणारी तुम्ही चाललं पाहिजे, तुम्ही वागले पाहिजे.
हं.
नाहीतर गुरुंनी आज सांगितलं 5 पोळीला कोंबडं बकरं कापू नका, झालाय कार्यक्रम बघू मी कापते 2 बकरी नंतर गपचूप. आज इथं सांगितलं घाटावर झालाय कार्यक्रम बघू, त्याला काय होतं, आले सुद्धा बदलते परडी. मला जर कळलं तर मला हे जे काय आज दिलंय ना ते द्यायला पण कळतं आणि दिलेलं घ्यायला पण कळतं.
हं. हं. हं.
लक्षात ठेव. हे जे शिकू तुम्हाला आपल्या एवढ्या वर्षी बघून चालली ना, आपले जे सगळं चाललंय आपल्या नियमाने चालायचं.
हां. हां.
हा, आपण लोकांची कॉपी नाही करायची, आपली कॉपी केली पाहिजे लोकांनी.
हां. बरोबर.
काय केली पाहिजे?
आपली
आपली कॉपी लोकांनी केली, आपण नाही लोकांची करायची. एवढं लक्षात ठेव.
हां.
चला.
अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागाया, अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागाया, अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागाया. आज फळदरवारी फिकून बरडी लागलाय निंदायला, फळदरवारी फिकून बरडी लागलाय निंदायला. अंबाबाईन राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईन राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईन राजाला वैभवात नटला, लय गर्वान राजा दाटला.
दाटला, लय गर्वाने राजा दाटला.
करडी सोन्याची कर्ण तुला, असं मनात विचार थाटला.
मनात विचार थाटला, असं मनात विचार थाटला.
अगं देवीची कला निराळी लीला, भोग लागलाय भोगायला. आज देवीची कला निराळी लीला, भोग लागलाय भोगायला. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला.
अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागाया. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागाया.
असल मानवाचा पिचा, खेळ दैवाच्या गतीचा.
खेळ दैवाच्या गतीचा, खेळ दैवाच्या गतीचा.
तिला लागली राजाला.
ऐ.